डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे आता आचार संहितेच्या कालावधीमध्येच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करायचा सा हालचाली सुरू झालेल्या आहेत सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिलांना दोन महिन्यांचं अनुदान एकत्र दिलं जात आहे आणि दरम्यान राज्य सरकारनं या योजनेमध्ये सुमारे दोन कोटी बेचाळीस लाख लाभार्थ्यांना अनिवार्य केलेली केवायसी केवळ एक कोटी साठ लाख महिलांनी केल्याचं महिला, के महिला। आणि बाल विकास विभागातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं डिसेंबर साठी प्रोसेस कधीपर्यंत मिळेल काय डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीची आता सुरुवात झाली तर दुसरीकडे शिक्षकांना शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं दोन ते चार दिवस टिपवणं तो तरी तो तो <laughs> तो ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्या जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाही आहे हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये दी एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये दी जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी संबंध नाही जे मंत्री आहेत ते त्या त्या संदर्भातली दक्षताही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत नसतात ताडक्या जे हप्ते दिले जात आहेत तर ज्या महिलांना कुठेतरी सरकार त्यांच्या हातातून कुठेतरी श्रम किंवा काम त्यांना संधी देणार आहे का फक्त हफ्तेच देत राहणार आहेत त्यांच्या हातात एक योजना आहे आणि त्या योजनेमधनं आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची दुर्गम भागातील असतील गरजू भागातील असतील त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी त्यांना लिटरेट करणं या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी या आपापल्या पद्धतीनं सेव्हिंग असेल किंवा छोटमोठे उद्योग सुरू करणं अशा अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेले आहेत आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने करणार आहोत अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा शेअर करा थँक्यू